मित्रो, विश्वासाची निर्मिती प्रक्रिया आणि आत्मविश्वासाची निर्मिती प्रक्रिया समजून घेणं अतिशय गरजेची गोष्ट असते, कारण विश्वास आणि आत्मविश्वास ह्या गोष्टी आपल्या विकासासाठी अतिशय गरजेच्या असतात. पण आत्मविश्वासाची निर्मिती प्रक्रिया आणि विश्वासाची निर्मिती प्रक्रिया या संदर्भामध्ये फारसं गायडन्स विद्यार्थ्यांना होत नाही, त्यामुळं हा विषय दुर्लक्षित राहतो बऱ्याचदा. त्यामुळं आज मी आपल्यासमोर या आत्मविश्वास आणि ची निर्मिती प्रक्रिया आणि विश्वासाची निर्मिती प्रक्रिया आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतोय. हा व्हिडिओ दोन भागात असेल. पहिल्या भागामध्ये काही बघूया आणि दुसऱ्या भागात काही बघूया. तर ही आत्मविश्वासाची आणि विश्वासाची निर्मिती प्रक्रिया बघत असताना पहिल्यांदा आपल्याला विश्वास म्हणजे काय आणि आत्मविश्वास म्हणजे काय हे पहिल्यांदा थोडक्यात बघू. स्वतःवर जेव्हा माणसाचा विश्वास असतो, त्याला त्याच्यावर आत्मविश्वास आहे, त्याचा त्याला विश्वास आहे बरं का. म्हणजे हे जे शब्दप्रयोग आपल्याला वापरतात तिथं ते आत्मविश्वासाला अधोरेखित करतात. म्हणजे स्वतःचा स्वतःवर असलेला विश्वास म्हणजे आत्मविश्वास, आणि दुसऱ्यावरचा आपला जो विश्वास असतो त्याला विश्वास असा शब्दप्रयोग केला जातो. आता बऱ्याचदा आत्मविश्वासाच्या निर्मिती प्रक्रियेच्या संदर्भानं मी आपल्यासमोर काही महत्त्वाचे मुद्दे सांगेन की आत्मविश्वासाची निर्मिती करणारे घटक कोणते असतात. पहिल्यांदा विचाराने तुमचा आत्मविश्वास कमी होतो आणि विचारानेच तुमचा आत्मविश्वास वाढतो. आता कोणते असे विचार आहेत जे की तुमचा आत्मविश्वास वाढवतात आणि कोणते असे विचार आहेत की तुमचा आत्मविश्वास कमी करतात? तर सकारात्मक जे विचार असतात ते तुमचा आत्मविश्वास वाढवतात. विचाराचं बीज तुम्ही काय टाकता त्यावर तुमच्या विश्वासाची निर्मिती होते की नाही यावरून ठरते. तुम्ही जर सकारात्मक विचाराचं बीज पेरलं तर आत्मविश्वास रूपी फळ यायला सुरुवात होते. तुम्ही जर नकारात्मक विचाराचं बीज पेरलं तर आत्मविश्वास तुम्ही गमावून बसता, आत्मविश्वासाचं बीज रुजल्या जात नाही. म्हणून तुम्ही पहिल्यांदा सकारात्मक विचाराचं बीज टाका आणि आत्मविश्वासाचं फळ चाखा. हे तत्व अतिशय महत्वाचं आहे मित्रांनो. मग विश्वासाचं म्हणजे सकारात्मक विचार कशा पद्धतीने टाकलं पाहिजे, मग सकारात्मक विचार कसे असतात हे आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. जर सकारात्मक विचार तुम्ही टाकलेच नाहीत, बरं एखादं बीजच टाकलं नाही जमिनीत उगवेल का? तसं सकारात्मक विचार मनात टाकलेच नाही तर आत्मविश्वास रुजवेल का? तर सकारात्मक विचार काय असते? तर सकारात्मक विचाराची तुम्हाला काही वाक्य सांग. मी हे करू शकतो, मला हे जमते, मी हे करणार आहे आणि मी हे जे काही सांगत आहे ते बरोबर आहे. हा आत्मविश्वास आहे. आणि कोणी जरी ते चुकीचं ठरवत असेल तर ते नाही, चूक नाही. याचं कारण ते त्या जो काही मी विचार मांडत आहे, जो काही विचार मी लिहिलेला आहे, जो काही विचार मी सांगत आहे त्याच्या पाठीमागं माझी साधना आहे, माझा अभ्यास आहे, माझं चिंतन आहे, माझा अनुभव आहे, अनेकांचं मला मार्गदर्शन आहे. असा एखादा व्यक्ती म्हणत असेल तर ते आत्मविश्वासाचंच प्रतीक असते. आत्मविश्वासाची निर्मिती झाली असं समजावं. काही जणांच्या बोलण्यामध्ये आत्मविश्वास दिसत नाही, कारण त्यांच्या मनामध्ये नकारात्मक बीज रुजलेले असतात. आणि काही जणांचे नकारात्मकही बीज असतात आणि सकारात्मक बीज असतात, तिथं गोंधळलेली अवस्था असते. मग हे बरं का, बरोबर का, ते बरोबर, मला हेही बरोबर वाटायलंय, मला तेही बरोबर वाटायलंय, कोणतं उत्तर बरोबर आहे? हेही बरोबर आहे, मला हेही बरोबर वाटायले आणि मला तेही बरोबर वाटायले. अशा पद्धतीचे मग स्टेटमेंट येतात, ते गोंधळलेली अवस्था. म्हणून तुमच्या क्लॅरिटी असली पाहिजे. 100% आत्मविश्वास तुमचा असलाच पाहिजे आणि 0% कन्फ्युजन असलं पाहिजे. अशा पद्धतीचा एक विचार माजी सनदी अधिकारी एकनाथ मोरे साहेबांनी एका कार्यक्रमात सांगितलं होतं. म्हणजे मला सांगायचं आहे या निमित्तानं आपल्याला की तुमच्यामध्ये असे विचार पेरा की ज्या विचाराला तुमच्या अनुभवाचं, तुमच्या साधनेचं, तुमच्या तपश्चर्येचं फळ असलं पाहिजे. आयते विचार घेऊन जगण्यामुळे आत्मविश्वास वाढत नाही. विचाराला आचाराचं अधिष्ठान झाले की आत्मविश्वासाची निर्मिती होते. जे विचार तुम्ही सांगताय त्यामागं तुमचा अनुभव, त्यामागं तुमचा त्याग, त्यामागं तुमचा तपश्चर्या, त्यामागं तुमचं चिंतन, त्यामागं तुमचं मनन आणि त्यामागे जगणं असणं अतिशय गरजेचं असते. तर आत्मविश्वास रूपी फळ निर्मिती होत असते. लक्षात आलं? मग जोपर्यंत तुम्ही आत्मविश्वासाची निर्मितीच करणार नाही तोपर्यंत दुसऱ्यांमध्ये तुम्ही त्यांचाही तुम्ही आत्मविश्वास वाढू शकणार नाही. कारण जसं चुंबक आहे, चुंबक लोखंडामध्ये चुंबकत्व आणते, तसं आत्मविश्वासाने प्रभावित झालेला, प्रेरित झालेला आणि आत्मविश्वासरूपी व्यक्तिमत्व दुसऱ्यातही आत्मविश्वास निर्माण करते, त्यांचा आत्मविश्वासाचा स्तर वाढवते. जसं ऑक्सिजन घेत गेलं तर आपल्याला ऑक्सिजनचं लेवल वाढते ना, तसं आपलं आत्मविश्वासाचं लेवल जसं वाढते, ऑक्सिजनचं लेवल वाढते, तसं सकारात्मक विचारानं आपल्यामध्ये असणारा आत्मविश्वासाचं निर्मिती प्रक्रिया गतीनं होते आणि दुसऱ्यांमध्ये जे काही आत्मविश्वासाचे बीज थोडे थोडे आहे ते वाढायला पोषक वातावरण तयार होते. मग तुम्ही जर दुसऱ्यांमध्ये आत्मविश्वास वाढवणार असाल तर लोक तुमच्या सोबत राहतात. कारण लोकांमध्ये आत्मविश्वास गमावलेले अनेक जण असतात, भयभीत राहिलेले असतात, चिंतित असतात, द्विधावस्थेत असतात. भयभीत झालेल्या माणसाला भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे, आत्मविश्वासाचं वाक्य आहे. लक्षात आलं? अशा पद्धतीनं जी माणसं दुसऱ्यांना हे आत्मविश्वास स्वतःत असावं लागतं तरच आपण दुसऱ्यामध्ये आत्मविश्वास पेरू शकतो. दुसरी महत्वाची गोष्ट, सकारात्मक विचार पेरलं की आत्मविश्वास वाढतो. तशाच बरोबर तुमचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी तुमच्या भावना देखील सकारात्मक पाहिजे. ज्या माणसांच्या मनामध्ये चांगल्या भावना नसतील त्या माणसांमध्ये आत्मविश्वास असत नाही. एखाद्या व्यक्तीच्या समोर बोलण्यासाठी जो कॉन्फिडन्स लागतो, असं म्हणतात, अरे ते साहेबाच्या समोर बोलत नाही बघ, कसं बोलते, भावना चांगल्या नाहीत साहेबाबद्दल त्याच्या, कसं बोलू शकतं. एखाद्या विचाराबद्दल चांगल्या भावना नाहीत, एखाद्या संस्थेबद्दल चांगल्या भावना नसतील, एखाद्या चळवळीबद्दल चांगल्या भावना नसतील, एखाद्या तत्वाबद्दल तुमच्या नकारात्मक हात आणि त्या तत्वाबद्दल बोलायला खाती खात तुम्ही आणि तुमच्यावर तुम्हाला व्याख्यान द्यायला लावले अहिंसेचं महत्व नाही होऊ शकेल राजा आत्मविश्वासानं तिथं बोलणं, तिथं आत्मविश्वासाची निर्मिती होऊ शकत नाही. कारण तुमची भावना हिंसेची असेल, तुमच्यामध्ये हिंसा, क्रोध, मत्सर, राग, चीड, संताप, खंत, पश्चाताप अशा नकारात्मक गोष्टी जर भरलेल्या असतील तर तुमचा आत्मविश्वास राहू शकत नाही. दुसऱ्यांच्या बद्दल जर दुष्ट विचार करणार असाल, तुम्ही वाईट चिंतत असाल, सबका भला होय रे, सबका भला होय रे ही भावना नसेल, सर्वे सुखेन संतो सर्वे निरामय, सर्वांचं कल्याण कर ही भावना नसेल, सगळ्यांचं भलं होऊ दे ही भावना नसेल तर तुमचा आत्मविश्वास वाढत नाही. कारण तुम्ही तुमच्या नजरेतच पडता. कारण तुमचं मन तुम्हाला सांगायला लागते, अरे तुझी चांगलं निर्मळ प्युअर सोल असेल तरच आत्मविश्वास असतो. तुमचं जर आत्मशुद्धी नसेल तुमची, आणि आत्मशुद्धी सकारात्मक विचाराने सकारात्मक भावनेनं होत असते. म्हणून तुम्हाला सांगतो की भावना चांगल्या बाळगा. करुणेची भावना आहे, प्रेमाची भावना आहे, स्नेहाची भावना आहे, उपकाराची भावना आहे, सर्वांच्या कल्याणाची भावना आहे, सदसंकल्प आहेत, तर तुमचं आत्मविश्वासाची निर्मिती व्हायला सुरुवात होते, आत्मविश्वास वाढतो. म्हणून जी आता विश्वात्मके देवे तेने वागेज्ञ तोषावे तोषुनी मज द्यावे पसाय दाने. खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो भूता परस्परे जडो मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जावो ईश्वर स्वधर्म सूर्य पाहो जो जे वांछिल तो ते लाहो प्राणी जात. अशी जर भावना असेल चांगली तर अशा माणसाचा प्रचंड आत्मविश्वास असतो. लक्षात आलं? म्हणून हे आत्मविश्वास, म्हणून सकारात्मक चांगल्या भावना जोपर्यंत तुम्ही बाळगणार नाही, स्वतःविषयीच्या भावना चांगल्या आणि इतरांच्याही विषयीच्या चांगल्या भावना तुमच्या जर नसतील तर तुम्ही आत्मविश्वास तुम्ही मारून टाकत आहात. तुम्हाला खरंच तुमचा आत्मविश्वास वाढवावा असं वाटत असेल तर तुमच्या मनातल्या नकारात्मक भावनांना तिलांजली देऊन टाका. कल्पना देखील तुमचा आत्मविश्वास वाढवतात. तुम्ही स्वतःविषयीच्या काय कल्पना करता आणि जगाविषयीच्या काय कल्पना करता. जगाच्या सुंदरतेची कल्पना तुमच्या डोळ्यासमोर असेल, तुमच्या समोर असं या जगाचं सुंदर चित्र दिसत असेल, आपल्याला असं जग निर्माण करायचं आहे आणि मी हे निर्माण करू शकतो, आणि मी करत आहे असं चित्र तुम्ही जर पाहायला लागलात तर तुमच्यात आत्मविश्वास वाढतो. एखाद्या पदावर तुम्हाला जायचंय तर त्या पदावर बसलो आहात, तुम्ही बसलेला आहात अशी कल्पना करा. त्या ऑफिसला जात निघालेला आहात तुम्ही शासनाच्या गाडीतून अशी कल्पना करा. तुम्हाला जर क्लास 1 अधिकारी, कलेक्टर वगैरे व्हायचं असेल समजा, तर त्या कुठल्याही पदाचं घेऊ शकता. ते पद प्राप्त झालंच आहे अशी कल्पना करून तुम्ही जगायला लागा. तुम्हाला राजा बनायचं असेल तर राजाच्या भूमिकेतच तुम्ही जगायला सुरुवात करा. तुम्ही स्वतःला तसं समजून त्या पद्धतीने वाटचाल करायला सुरुवात करा. लक्षात आलं? तुमचं कल्पना दारिद्र्य जर असेल तर तुमचा आत्मविश्वास वाढत नाही. तुम्ही स्वतःबद्दल काय कल्पना करता भावी जीवनामध्ये, तर तुमच्या कल्पना जर तुम्ही स्ट्रॉंग असतील, तुम्ही तुमचं चित्र डोळ्यासमोर जर स्ट्रॉंग असेल तर तुम्ही नक्की यशस्वी होऊ शकता. कधीच तुम्ही तुमच्या डोळ्यासमोर जर अंधार उभं करत असाल कल्पनाशक्तीच्या जोरावर तर तुम्ही भयभीत राहाल. म्हणून तुमचं भवितव्य, तुमचं भविष्यकाळ हा उज्ज्वल तुम्ही पाहायला पाहिजे तुमच्या नजरेसमोर. तुम्ही स्वतःच जशी चांगलं तुमच्या स्वतःच्या हिताच्या कल्पना जसा चांगल्या करता तसं या जगाच्या, समाजाच्या तुमच्या कृती आणि उक्तीनं आणि इतरांच्याही कृती उक्तीनं सुजलाम सुफलाम हे होत आहे अशी तुम्हाला कल्पना करावं लागते. एखादा शोध लागतो, एखादं संशोधन होते, अगोदर कल्पना केल्या जातात आणि त्या कल्पनेचा पाठलाग केला जातो आणि हे पाठलाग जसा जसा होऊ लागतो तसा तसा अभ्यासाचा, संशोधनाचा, परिश्रमाचा गती वाढायला लागते, म्हणजेच आत्मविश्वास वाढावा लागतो आणि ते शोध, ते संशोधन पूर्णत्वाला जातं. म्हणून तुम्हाला कल्पना देखील चांगल्या करणं अतिशय गरजेचं आहे. आत्मविश्वासाच्या निर्मिती प्रक्रियेचे 3 मुद्दे आपण सांगितलेले आहेत. सकारात्मक विचार, सकारात्मक भावना आणि सकारात्मक कल्पना. आणि त्याच्या मागं एक आपल्या जगण्याचं अधिष्ठान, जगण्याचा पाया असेल, जगण्याला पाया असेल तर जीवनाला उंची लाभते मित्र. आणि ह्या पायावर इमारती उभ्या राहत असतात. म्हणून पाया पक्का असला पाहिजे सद्विचाराचा, सदकल्पनाचा, सद्भावनांचा, सदाचाराचा, सद्विचाराचा. तर ह्यावर आत्मविश्वासाची निर्मिती होते आणि आत्मविश्वासाची इमारत उभी राहायला मदत होते. पुढच्या भागामध्ये आज आणखीन काही मुद्दे, मग विश्वासाची निर्मिती कशी होते, विश्वास कशा पद्धतीने वाढवता येतो, विश्वासाचे अजून विश्वास म्हणजे काय, आत्मविश्वास म्हणजे काय, अजून काही मुद्दे आपण बघणारच आहोत. आणि तर पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. Hanumant Bhopale यूट्यूब चॅनलला आपण जे सहकार्य करत आहात त्याबद्दल मी कृतज्ञता व्यक्त करतो. आपल्यामुळे हे चॅनल भारतात नाही, भारताच्या बाहेर पोहोचलेलं आहे. ही माझ्या मनामध्ये तुमच्याविषयी कृतज्ञता आहे. ही कृतज्ञता व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद.